रामकृष्ण हरी. अध्याय तिसरा, कर्मयोग. कालच्या अध्यायामध्ये माऊलीने सांख्ययोगाबद्दल अर्थात बुद्धियोग, ज्ञानयोगाबद्दल चिंतन आपल्यासमोर मांडले. अर्जुनाला कृष्ण सांगतात, बाबा रे, करता कर्म करणारा किंवा करता तू नाहीसच, तो निमित्त मात्र आहेस. सगळं काही एके दिवशी संपणारच आहे. अर्जुनानं भगवंताला प्रश्न केला, देवा, कर्मही उरत नाही आणि करताही उरत नाही, मग मला युद्ध तरी कशाला करायला सांगतोस? कारण एके दिवशी ते संपणारच आहे ना. त्यावेळेस भगवंत आजच्या अध्यायात अर्जुनाला उपदेश करतात, हे अर्जुना, कर्ममार्ग हा ज्ञानमार्गापेक्षा निश्चितच श्रेष्ठ आहे. प्रत्येकालाही कर्म करावेच लागतात बरं का. तुला सांगू, मी सुद्धा अवतार घेऊन कर्मच करत असतो. मी देव असूनसुद्धा अवतीर्ण होतो आणि मनुष्यासारखे कर्म करून कर्म कसे करावेत याचं जिवंतपणे उदाहरण तुमच्यासमोर ठेवतो. मग ते यापूर्वीचे अवतार असतील किंवा हा कृष्ण अवतार असेल, गोकुळातल्या लीला असतील किंवा राम अवतारातील लीला असतील, ह्या कर्मातूनच मी तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत. म्हणून प्रत्येकाने आपला स्वधर्म केलाच पाहिजे. स्वधर्म जे आपल्या वाट्याला कर्म आले ना, ते प्रामाणिकपणे करणे म्हणजे तो स्वधर्म होय. जसे शेतकऱ्याने शेतीमध्ये कर्म करत असताना काळ्या आईची सेवा करावी, सैनिकाने सीमेवर लढत असताना देशसेवा करावी, किंबहुना कार्यालयात काम करणाऱ्या व्यक्तीने आपल्या कामाप्रती प्रामाणिकपणे राहावं, हाच खरा स्वधर्म होय. जनक हा प्रापंचिक असूनही विधेयी होता, किंबहुना संत हे प्रापंचिक असूनही विधेयीच होते. तसे कर्म आपले असले पाहिजेत. कर्मेंद्रियाचे नियमन करणारा असतो ना, तोच खरा ज्ञानी होय आणि त्याला जिवंतपणेच मोक्ष मिळत असतो बरं का. आपल्या वाट्याला जे कर्म आलेत ते आपण निष्ठेने करावे. आणि हे कर्म, लहान मुलांचे कर्म वेगळे, मोठ्या माणसाचे कर्म वेगळे. लहान मुलांच्या वाट्याला जे कर्म आहेत ते त्याने निष्ठेने करावे आणि मोठ्यांसाठी जे कर्मशास्त्रात सांगितले ते त्याने निष्ठेने करावे. पण हे कर्म करत असताना बहुरूप्याचे सोंग घेऊन कर्म करू नये. समाजामध्ये मी ज्ञानी आहे, मी हुशार आहे सांगणारे बरेच जण समोर येतात आणि कर्माचा देखावा करतात. त्या कर्मामध्ये निष्कामता नसते तर सकामता असते. तिथे मीपणा, अहंकार आलेला असतो. म्हणून असे कर्म अजिबात नको.
दुसरी गोष्ट, माऊली ज्ञानोबाराय सांगतात की हे कर्म करत असताना मूर्ख माणसाला ज्ञान सांगण्याच्या फंदात आपण पडू नये, कारण कावळ्याला चंद्राचा विटाळ, मृत व्यक्तीला रत्नाची काय पारख. त्यामुळे मूर्खाला ज्ञान सांगण्यामध्ये आपला वेळ वाया घालूच नाही. आपल्या इंद्रियाचे आपण लाड कधीच करू नये. खरं म्हणजे इंद्रिय आपण त्याचे लाड पुरवत राहिलो ते आपल्या अंगलट येतात. ज्याप्रमाणे पतंग नावाचा किडा दिव्याच्या समीप जाऊन स्वतःचं मरण ओढून घेतो, गळाला मासा भुलतो आणि मरणाला स्वीकारतो, तद्वत आहे. आपणसुद्धा काम, क्रोध, दंभ या वाईट कर्माच्या आहारी जाऊन आपल्या जीवनाचं अहित करून घेतो. कारण कामापासून क्रोधाची, क्रोधापासून दंभाची निर्मिती आहे. या सर्वाचा नाश करायचा असेल तर माऊली ज्ञानोबाराय सांगतात की आपण देवाच्या, संतांच्या सानिध्यात वळावं. खरं म्हणजे ज्ञानी माणसाकडे अज्ञान फार जवळ येतं. ज्ञानी माणसाला तर काम, क्रोध, विकार पैज लावून जिंकतात. कारण ज्ञानाला दोरीशिवाय बांधणारे, पाण्याशिवाय बुडवणारे जर काही असतील तर ते म्हणजे काम, क्रोधच आहेत. यापासून दूर राहा, इंद्रियाचे दमन करा, तोच खरा कर्मयोग होय. चला तर मग या कर्मयोगास पात्र होऊया आणि आपल्या जीवनाचे कल्याण करून घेऊया. रामकृष्ण हरी.
द्वारी इवले रोप लाविले द्वारी.